तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चा फिनाले अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि या पर्वाचा विजेता कोण होणार याची प्रतीक्षा सगळ्यांनाच आहे. बिग बॉस मराठीचा आजचा भाग सदस्यांसाठी सुद्धा आणि प्रेक्षकांसाठी सुद्धा खूप खास असणार आहे, कारण आज स्पेशल गेस्ट म्हणून येत आहे आपला माणूस, म्हणजेच बिग बॉस मराठी सीझन 2 चा विजेता शिव ठाकरे. बिग बॉस मराठीच्या समोर आलेल्या प्रोमोमध्ये बिग बॉस असे म्हणतात की आज होणार आहे सदस्यांच्या आजवरच्या प्रवासाचे हट्टी सेलिब्रेशन आणि हे सेलिब्रेशन करणार आहे शिव ठाकरे. शिव ठाकरेच्या एंट्रीने घरात एक उत्साही वातावरण निर्माण झालंय. प्रोमोमध्ये शिव ठाकरे असं म्हणतोय की अतिशय भव्य दिव्य असं हे सेलिब्रेशन असणार आहे. बिग बॉस मराठीच्या इतिहासात पहिल्यांदाच इतकं ग्रँड सेलिब्रेशन होणार. संपूर्ण महाराष्ट्राकडून तुम्हाला मानाचा मुजरा आणि सल्यूट. तर आज शिव ठाकरे काय ग्रँड सेलिब्रेशन करेल आणि उरलेल्या सदस्यांना शेवटच्या आठवड्यात काय टिप्स देईल हे आजच्या भागात दिसून येणार आहे. तर हा प्रोमो तुम्हाला आवडला का आणि आजचा भाग बघायला तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना मराठी कलर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.